शासनाची हालचाल अशी सुरू आहे की हैदराबाद गॅजेट लागू करायचं पुन्हा सातारा गॅजेट लागू करायचं पुन्हा बॉम्बे गॅजेट लागू करायचं कुणी अधिकार दिला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कायदा कळतो का या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला स्टेट बॅकवर्ड कमिशन कशासाठी नेमलंय या प्रश्नाची उत्तरे आम्हाला हवीत या महाराष्ट्राचे जर राज्यपाल महोदय असतील राज्यपाल महोदय बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ घेतलेला आहे मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये पन्नास साठ टक्के लोकांच्या न्याय हक्क अधिकाराच्या जीवावर उठलाय बेकायदेशीरित्या काम करतोय या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय देशाच्या राष्ट्रपतींना आम्ही हा प्रश्न विचारतोय देशाच्या पंतप्रधानांना हा आम्ही प्रश्न विचारतोय राज्य स्वर्ग आयोग सन्माननीय सर्वोच्च न्यायालय तत्कालीन औरंगाबाद खंडपीठ आणि आता छत्रपती संभाजीनगर त्या हायकोर्टाचं जजमेंट पायदळी तुडवलं जात आहे आणि एक जरांगे नावाचा माणूस खर तर आम्ही संविधानाची भाषा बोलणारे आम्ही दोघेही कार्यकर्ते आहोत पण जरांगे नावाचा माणूस खर तर तुम्ही गावगाऱ्यातली माणसं आहात महाराष्ट्राला मला सांगायचं आहे तमाशामधला सोंगाड्या असतो ना तमाशातला सोंगाड्या करमणूक करणारा बतावणी करणारा माणूस त्या माणसाच्या सांगण्यावरनं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जी आर करतो लाज वाटते आताच्या आजी मुख्यमंत्र्याची आणि माजी मुख्यमंत्र्यांची नावं सांगतो अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण माजी मुख्यमंत्री या माणसांना झरांगेच्या सह सहतीकडे जायला वेळ आहे पण ओबीसीच्या एकाही माणसाकडं एकाही आंदोलकांकडे एकाही मागणीकडं वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाही सन्मान्य राहुलजी गांधी तुम्ही ओबीसीची भाषा बोलता राष्ट्रीय स्तरावर हा पृथ्वीराज चव्हाण नावाचा जातीवादी माणूस सह तिला जाऊन आला आमच्या ओबीसीची काय भावना ऐकावी ना त्या पृथ्वीराज बाबानं दरबारी माणूस तुला काय माहितीये महाराष्ट्र काय माहिती आहे डॉक्टर पकड जाते काय माहिती आहे ओबीसी वर्ग या जरांगी नावाच्या माणसाला मी बतावणी कार म्हणलं सोंगाड्या म्हणलं खर तर मी तो बिग बॉसचा जो कर कार्यक्रम आहे ना त्या प्रोड्युसरना सांगेन की बघा एखाद्या येलो कार्ड रेड कार्डच्या द्वारे या जरांगेला तुमच्या बिग बॉस मध्ये घ्या याच्यापेक्षा या जरंगेची कुठलीही लायकी नाही प्रत्येक आंदोलनाला वेगळी मागणी या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही आज गडी गोदरीच्या या ओबीसीच्या पंढरीमध्ये सामाजिक न्यायाच्या पंढरीमध्ये आम्ही आज इथं उपोषणाला बसलोय